आप्पा दसवडकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष. आपण इथं सर्व पत्रकार मित्र आलात त्याबद्दल प्रथमतः मी तुमचे सर्वांचे आभारी आहे. आज आपण चेलाडी टू वेल्हा राजगड या रस्त्याच्या संदर्भात बोलतोय. आज सांगायला खेद वाटतो की आपल्याकडं आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन खासदार आहेत, एक राष्ट्रवादीचा आमदार आहे, पालकमंत्री हा बारामती लोकसभेचाच आहे. तरी शर्मेची गोष्ट आहे की अतिमागास तालुका म्हणून वेल्हे तालुका गणला जातोय. आज जर वेल्हे तालुक्याचं पाणी हे बारामतीला चालतं तर वेल्हे तालुक्याची प्रगती चालत नाही का, हे खेद वाटतोय. कारण जी परिस्थिती पाहता जर वेल्ह्याच्या इतिहासाचा विचार केला तर एक पदरीच रस्ता वेल्ह्यात जाणार आहे आणि खड्ड्याचं साम्राज्य तयार झालंय. कित्येक तरुण तिथं प्रवास करताना मृत्युमुखी पडलेले आहेत. तिथून जर विचार केला तर वळणं एकशे सात तालुक्यात जाताना आहेत. आम्ही कित्येक आंदोलनं केली पण त्या आंदोलनाला पाय पाहिजे असं अपयश यश आलं नाही. जर हा प्रश्न जर सोडवला नाही तर ह्याच्यावरही मोठी आंदोलनं होतील. आज सांगायला खेद वाटतोय की शिवाजी महाराजांच्या काळात राजगड आणि तोरणा या गडावर सोन्याचा दूर निघत होता. सगळ्यात सगळ्यात सुजलम सुफलम तालुका म्हणून गणला जाणारा हा राजगड तालुका होता आणि आता पाहिलं तर अतिमागास धब्बा वेल्हे तालुक्यावर पडलेला आहे. आज जर जाताना विचार केला तर तीस किलोमीटरचा जो रस्ता आहे त्या रस्ता ओलांडताना स्पर्धा लागते की कोणता खड्डा बुजून कोणता ठेवू. आज प्रत्येक खड्डा खड्ड्यागणिस आम्ही एक झाड लावून हे आंदोलन करणार आहे आणि तिथून पुढं आम्ही पी डब्ल्यू डी वाल्यांना एक निवेदन देणार. त्यानंतर हे आंदोलन झाल्यानंतर भोर आणि मुळशीमध्ये जे खड्ड्यांचे साम्राज्य आहे तिथं प्रत्येक ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणार.
सार्वजनिक बांधकाम विभागाशी बोललाय का आपण?
हं
या आधी पीडब्ल्यूडी शी बोलला आहेत का काय या संदर्भात? खड्डे का बुजवत नाही किंवा काय पत्रव्यवहार?
पी डब्ल्यू डी वाल्यांबरोबर वेळोवेळी प्रत्येक वेळेस बोलणं होतंय पण ती उडवाउडीचीच उत्तरं येत आहेत त्यांची.
हा, बर.
कॉन्ट्रॅक्टर जे आहेत, माहितीनुसार कॉन्ट्रॅक्टरला पन्नास लाख रुपयाचं त्यांना एक वर्षासाठी त्यांना दिलं होतं टेंडर, पण आत्ताचं त्यांचं जर त्यांनी कॅल्क्युलेशन काढलं तर पंच्याहत्तर लाख रुपये पी डब्ल्यू डीकडून त्यांना नाही, त्यामुळे ते खड्डे बुजवले जात नाही.
हां,
मग याच्यावरती त्यांनी जरी बोललं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावरती प्रेशर केलं जात आहे की बाबा तुम्ही खड्डे बुजवा, पण शहात्तर लाख रुपये जे नाही तर ते कुठल्या बेसवरती बुजवणार आहे?
त्यांचा प्रश्न आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे,
मग सरकारचा अपयश आहे ना तो.
नाही नाही बिलिंग हा विषय आहे ना.
खड्डे जे बुजवायचे आहेत तो जनतेचा प्रश्न आहे.
हा विषय पीडब्ल्यूडीचा आहे.
हे ह्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना की ता-, जे परिस्थिती आहे तालुक्याची ती परिस्थिती हे करायची.
बरोबर आहे का?
आताच मध्ये खड्डे बुजवण्याचा जो प्रोग्राम झाला तो तो एकदम असं कच्चा मुरम टाकला गेला आणि मुरम टाकल्यावर ते चिखलाचं साम्राज्य झालं उलट, आणि त्यांनी लोक पडले, त्यांचे हातपाय मोडले बऱ्याच ठिकाणी.
पालकमंत्री बारामतीच्या साध्या सत्यनारायणाच्या पूजेला नाही तर कुणाच्या टॉयलेटचं ह्याचं ते पाणी करायचं, तर त्यांना वेल्ह्याला सकाळी सहाला येऊ दे की एकदा वेल्ह्याचा रस्ता बघू द्या की.
आज सुप्रियाताई म्हणते की मी हिंजवडीच्या खड्ड्यासाठी आंदोलन करणार, अजितदादा पहाटे सहा वाजता मुळशीच्या का-, कार्यक्रमासाठी जातो. मग आम्ही फक्त काय वेल्हेकर काय मतं देण्यासाठीच आहे का? म्हणजे फक्त वेल्हेकरांचा यूज अँड थ्रो चाललंय आणि हे आम्ही खपून घेणार नाही आता इथून पुढं.
अजून?
अजून कुणाला काय बोलायचं?
नाही.
राजगड तालुक्यातील जनतेला आणि इकडे नसरापूर येथील जनतेला जाता जाता अं, काय आवाहन करतात?
राजगडच्या आणि नसरापूरच्या जनतेला एवढंच आवाहन करेन की आपला वाली कोण नाही, आपला वाली आपणच आहे. तर ह्यो जो आपला आंदोलन आहे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाही, तर हे आंदोलन सर्वसामान्य माणसांचं आहे, सर्व जनतेचं आहे, सर्व तरुणांचं आहे, वडीलधाऱ्या लोकांचं आहे. तर सर्वांनी पूर्ण ताकदीने चेलाडी इथे नऊ वाजता एकतीस तारखेला नऊ वाजता यावं ही विनंती आहे.
आता ह्या आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असेल? समजा तुम्ही आता झाडं लावलं केलं, त्याच्यानंतर त्यांचा काही त्यांच्याकडनं काय प्रतिसाद मिळतो नाही मिळतो, पण त्याचा आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असेल?
आंदोलनाचा पुढ-, पुढचा टप्पा आम्ही कलेक्टरला निवेदन देणार की तुम्ही जर याच्यावर काय कारवाई केली नाही तर आम्ही अमुक अमुक तारखेला रास्ता रोको करणार आहे, चेलाडीला रास्ता रोको करणार.